नमस्कार, रामकृष्ण हरी. मी डॉक्टर विलास जगन्नाथ शिंदे आपल्या सर्वांच्या लाडक्या आयुर्वेद मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये खूप सारे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, काही लोक मला असे म्हणतात की आमचं कॅल्शियम, आम्हाला कॅल्शियमच्या गोळ्या चालू आहेत, तर कॅल्शियम आम्हाला नैसर्गिकरित्या वाढवण्यासाठी आहारामध्ये आम्हाला काय बदल सुचवाल, अशी बऱ्याच लोकांची बरेच सांगणं असतं बऱ्याच लोकांचं मला. तर मित्रांनो, माझ्या जे काही हातात आहे हे पहा, हे आपण बऱ्याच लोकांनी ओळखले असेल. माझ्या हातात जे दिसतंय हे रताळ आहे. आता कसं देवीचे काही 9 दिवसामध्ये आमच्या भागामध्ये, मी ज्या भागात राहतो कोकण भागामध्ये, बरेच आदिवासी माता भगिनी म्हणा, शेतकरी माता भगिनी म्हणा, हे रताळं आणि करंदी विकताना आढळतात. हे उपवासाच्या दिवशी चालतं. करंदी गोल असतं, त्याच्यावरती रेषा असतात, ते तुम्हाला एक दिवशी दाखवेल. मग ती करंदीसुद्धा खूप औषधी आहे. कसं औषधी आहे ते तुम्हाला एके दिवशी सांगेल. मित्रांनो, रताळ्याचा वापर जर तुम्ही केलात, जुन्या काळात कसं होतं, याच्यापासून घाऱ्या तयार करायच्या. जुन्या काळातील लोकं यांची आहार आणि आपल्याकडच्या आता आहारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे. जुन्या काळात जी लोकं वेगवेगळ्या पद्धतीचा वापर करून त्यांची एक पद्धत होती. आता घाऱ्या तयार करण्याची पद्धत काहीमध्ये काही ठिकाणी घाऱ्या तयार करतात. तर घाऱ्या कशा तयार करायच्या हे माता भगिनींना, बऱ्याच वयस्कर आजी आजोबांना माहिती असेल. तर याच्या घाऱ्या तुम्ही तयार करा, हे पण कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहे. आता याची खीर कशी करायची ते तुम्हाला सांगतो. याची खीर जर तुम्ही सेवन केली तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात कॅल्शियम व फॉस्फरस मिळेल. काय करायचं, हे चांगलं उकळवायचं आणि नंतर याच्यामध्ये रेषा असतात, ते रेषा बाजूला काढायचा, याचा लगदा तयार करायचा आणि तुम्हाला किती किती तयार करायचा आहे खीर त्यानुसार तुम्ही त्यात खडीसाखर म्हणा, दूध हे तुम्ही त्यात मिक्स करू शकता. आणि ही खीर चांगली, दूध चांगलं उकळवलं की खीर तयार होईल. मग ही खीर ही जर तुम्ही आहारामध्ये सेवन केली तर तुम्हाला उत्तम प्रतीचं कॅल्शियम याने निश्चित मित्रांनो मिळणार आहे. मित्रांनो, उपवासाच्या दिवशी तुम्ही या रताळ्याचा आहारामध्ये वापर करा. काही लोक काय करतात, उपवासाच्या दिवशी भरपूर असे पदार्थ खातात. एकादशी आणि दुप्पट खाशी ही म्हण आपल्या बऱ्याच लोकांना माहीत असेल. तर आपलं त्या दिवशी शरीरामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात खाणं कमी पाहिजे, जास्तीत जास्त लोकांनी दुधावरती राहिलं पाहिजे. आणि हे काही कंदमुळं आहेत, रताळ म्हणा, करंदी म्हणा, अशा यांचा वापर आपल्या आहारामध्ये जास्तीत जास्त व्हायला हवा. हा कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहे. मित्रांनो, याचं सेवन जरूर करा आणि कॅल्शियमची शरीरातील जी काय तुमची उणीव आहे ती उणीव दूर करा. मित्रांनो, वजन कमी करण्यासाठी आम्हाला काहीतरी तुम्ही उपाययोजना सुचवा. रुग्ण दोन प्रकारचे असतात. काही लोक म्हणतात की आमचं वजन वाढवायचं आहे, आम्हाला काहीतरी उपाय सांगा. तर काही लोक म्हणतात आमचं कमालीचं वजन वाढलेलं आहे, 100च्या वरती गेलेलं आहे, तर आमचं वजन आम्हाला लवकरात लवकर कमी करायचं आहे, तर त्यासाठी आम्हाला तुम्ही घरगुती उपाय, रामबाण उपाय सुचवत जा. असे वेगवेगळे प्रश्न असतात.
आपल्याला जर वजन कमी करायचं असेल तर वेगवेगळ्या दृष्टीने विचार करावा लागतो. खाण्यापिण्यातील बदल हे सुचवावे लागतात, जेवणाच्या वेळा फिक्स करावे लागतात, खाण्याच्या काही गोष्टी तुम्हाला पथ्य पाणी पाळावंच लागतं, त्याशिवाय वजन कमी होत नाही, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. आणि औषधी दृष्टिकोनातून म्हणाल तर बाहेरून काही औषधं लेप म्हणा किंवा आंघोळीच्या पाण्यामध्ये म्हणा किंवा अशी औषधं द्यावी लागतात. तशाच प्रकारे पोटातूनही काही औषधं घ्यावी लागतात. तर मी तुम्हाला मित्रांनो, आम्हाला काही लोक सांगतात की आम्ही गरम पाण्यामध्ये मध घेतलं तर आमचं वजन कमी होईल काय? गरम पाण्यामध्ये आम्ही सकाळी मध पितो उपाशीपोटी तर आमचं वजन कमी होईल काय? असे प्रश्न काही लोक विचारतात. मित्रांनो, गरम पाण्यामध्ये मध घालून हे पिणं हे शास्त्र निषिद्ध आहे, हे शास्त्राला धरून नाही, आयुर्वेद शास्त्राला हे मान्य नाही. तुम्ही म्हणाल की यूट्यूबवरती बरेच असे सांगितलं जातं की गरम पाण्यात मध प्या, असे त्याचे 10 फायदे 20 फायदे असे भरपूर काही व्हिडिओ आम्हाला सापडतील. तर आयुर्वेद हे शास्त्र आहे, आयुर्वेद काय सांगतं हे आपल्याला पाहायचं आहे. सुश्रुत संहिता नावाचा एक ग्रंथ आहे. सुश्रुत संहिता नावाच्या ग्रंथांमध्ये सुश्रुत आचार्य सांगतात की गरम पाण्यामध्ये मध पिलं तर ते खूप त्रासदायक ठरतं, ते शरीराला अहितकारक आहे. त्याविषयीचा व्हिडिओ तुम्हाला मी कधीतरी देईल. असो मित्रांनो, आपल्याला वजन कमी करण्यासाठी मी काही लोकांमध्ये अनुभवलेला एक रामबाण उपाय मी तुमच्यापुढे उघड करत आहे, तुमच्यापुढे सांगत आहे. तर आपल्याला काय करायचं आहे ते तुम्हाला मी सांगतो. आपल्याला एक वाटी गार पाणी घ्यायचं आहे. एक वाटी रात्री गार पाणी घ्यायचं आहे. एक वाटी गार पाण्यामध्ये एक चमचा मध आपल्याला टाकायचा आहे. आणि एरंडमूळ मिळतं, तर एरंडमूळ जर ताजं भेटलं तर उत्तमच. तर एक त्याचा छोटा तुकडा किंवा एक पाव ते अर्धा चमचा किंवा पाव ते एक चमचा, रुग्णाची प्रकृती, वय व बाकीच्या काही गोष्टी बघून आपल्याला पाव ते एक चमचा पावडर त्यात मिक्स करायची. आणि हे मिश्रण सकाळी उठल्यानंतर, दात घासल्यानंतर, तोंड स्वच्छ धुतल्यानंतर हे आपल्याला उपाशीपोटी प्यायचं आहे. हा जो काही उपाय मी काही लोकांमध्ये सांगितला याचे रिझल्ट मला अत्यंत उत्कृष्टरित्या मला मिळाले. छान पद्धतीने वजन झपाट्याने कमी व्हायला मदत होते. इकडची चरबी, पोटावरची चरबी, अशा प्रकारची चरबी कमी व्हायला मदत होते. त्यामुळे हा फंडा हा आयुर्वेदातील एक अत्यंत चांगला घरगुती उपाय आहे. वैद्याच्या सल्ल्याने केल्यास अत्यंत चांगला तुम्हाला निश्चित आराम पडून जाईल. मित्रांनो, थंड पाण्यामध्ये मध व एरंडमुळाचा खूप छान उपयोग हा बऱ्याच रुग्णांमध्ये अनुभवलेला असल्यामुळे आयुर्वेद मराठी या यूट्यूब चॅनलवरती हा आयुर्वेदाचा घरगुती उपाय मी तुमच्यासमोर उघड केलेला आहे. मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ आपल्याला निश्चित मिळत जातील. तर मित्रांनो, पाय मुरगळल्यावरती आम्हाला काय सांगाल?
असे प्रश्न आम्हाला बरेच लोक विचारत असतात. आयुर्वेद मराठी या यूट्यूब चॅनलवरती असे वेगवेगळे अनुभविक प्रयोग, वेगवेगळे घरगुती प्रयोग मी सांगत असतो. आपण नव्याने हे चॅनल जर पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, आपल्याला बऱ्याच गोष्टींची माहिती ही मिळणार आहे, मिळत जाईल. तर पाय मुरगळ्यावरती काय कराल, काय घरगुती प्रयोग कराल? एक आम्ही दररोज वेगवेगळे प्रयोग रुग्णांवरती करत असतो व घरगुती प्रयोगाचा खूप चांगला आराम मित्रांनो बऱ्याच लोकांवरती पडतो. तर पाय मुरगळ्यावरती काय तुम्ही कराल घरच्या घरी ते तुम्हाला सांगतो. प्रत्येकाच्या घरात नारळ असतं, नारळ फोडायचा आणि ते किसायचा. जर नारळ असेल तर चांगला, किंवा जर सुका खोबरा घेतला तरी चालेल, पण त्यात थोडं पाणी टाकावं लागेल. मग नारळ चांगलं किसायचा. नारळ किसल्यानंतर जो काय किस असतो नारळाचा तो घ्यायचा. नंतर त्यात आंबे हळदीचा तुकडा टाकायचा. आंबे हळद पाय मुरगळल्यावरती वापरण्याची प्रथा ही पूर्वापार काळापासून आपल्याकडे मित्रांनो चालत आलेली आहे आणि ती योग्य आहे. तर काय करायचं मग, आपल्याला पाय किती मुरगळला त्याच्यानुसार आपण ते औषध तयार करू शकता. नारळाचा किस, समजा इतका नारळाचा किस घेतला, ओल्या नारळाचा किस. नंतर काय करायचं, आंबे हळदीचा एक, तुमच्याकडे जर आंबे हळद ओले असेल तर ती वापरा किंवा त्याची पावडर वापरा. अर्धा ते 1 चमचा पावडर वापरायची, 1 चमचा पावडर वापरा. आणि आल्याचा एक तुकडा टाकायचा, आल्याचा तुकडा टाका इतका, नाहीतर मग सुंठ पावडर अर्धा ते 1 चमचा टाका. आणि हे मिश्रण तव्यावरती चांगलं गरम करायचं. तव्यावरती गरम करा किंवा आता जर गावाकडची तुम्ही मंडळी असाल तर चुलीवरती गरम करा. हे थोडं गरम केलं की नंतर ज्या ठिकाणी पाय मुरगळलेला आहे, त्या ठिकाणी लेप लावायचा त्या औषधांचा आणि एक फडकं बांधायचं वरती. जोरात फडकं बांधायचं नाही, हलक्या हाताने फडकं बांधायचं. आणि हा असा सकाळचा प्रयोग आणि संध्याकाळचा प्रयोग, हा जर प्रयोग तुम्ही नित्यनियमाने 2 ते 3 दिवस केलात तर तुमची ठणका कमी होऊन जाईल, आलेली सूज कमी होऊन जाईल. रक्त जर साकळलं असेल, पाय मुरगळल्यावरती रक्त साकळतं तर रक्त साकळण्याचं प्रमाण कमी होऊन जाईल. हा घरगुती प्रयोग मित्रांनो बऱ्याच रुग्णांमध्ये मी अनुभवलेला आहे, बऱ्याच रुग्णांमध्ये प्रत्यक्ष पाहिलेला आहे. आमच्याकडील जे काय आदिवासी काही मंडळी असतात हा प्रयोग नित्यनियमाने करतात आणि त्याचा त्यांना खूप चांगला आराम पडतो. तर हा प्रयोग मी आपणासमोर आयुर्वेद मराठी या यूट्यूब चॅनलवरती उघड केलेला आहे, तर त्याचा आपण सर्व लोकांनी अवश्य फायदा करून घ्या. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये सर्दी, ताप, खोकला, घशाचे इन्फेक्शन, फुफ्फुसाचे इन्फेक्शन खूप मोठ्या प्रमाणात डोकीवर काढत आहेत. तर त्यासाठी काहीतरी घरगुती उपाय तुम्ही सुचवा, त्यासाठी आम्हाला काहीतरी तुम्ही घरगुती रामबाण असे उपाय सांगा. असे असंख्य प्रश्न मला बरेच पेशंट विचारतात, माझ्याकडे येणारे रुग्ण विचारतात, काही लोक फोनवरून चौकशी देखील करतात. तर त्यांच्यासाठी कसं असतं, घरामध्ये बऱ्याच गोष्टी आपल्या असतात, परंतु त्या आजीबाईच्या बटव्यातील औषधांकडे, आजीबाईच्या बटव्यात नामांकित औषधे आहेत, परंतु त्या औषधाकडे आपण दुर्लक्ष करतो.
तर मित्रांनो, एक औषध हे सर्दीमुळे होणारं डोकेदुखी व ताप यासाठी किती फायद्याचं आहे हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, माझ्या हातात जे काही दिसते ते तुम्ही बऱ्याच लोकांनी ओळखलं असेल, पाहिलं असेल. मित्रांनो, हे दिसते हे भीमसेनी कापूर आहे. मित्रांनो, कापराचे जे काही वड्या मिळतात बाजारात ते आपल्याला वापरायचं नाही. हे पहा, भीमसेनी कापूर आहे. भीमसेनी कापूर मी माझ्या बऱ्याच औषधांमध्ये भीमसेनी कापराचा खूप मोठ्या प्रमाणात वापर करतो व याचे रिझल्ट मला अत्यंत उत्कृष्ट रीतीने आढळून आले आहेत. त्यामुळे या भीमसेनी कापराचं सर्दी आणि सर्दीमुळे होणारं डोकेदुखी व ताप या आजारामध्ये कसा वापर करायचा, कसा वापर करून घ्यायचा त्याबाबत मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो. हे बघा मित्रांनो, भीमसेनी कापूर. पूर्वीच्या काळी काय होतं की अशी तपकीर ओढण्याची प्रथा होती. बरीच जुनी वयोवृद्ध लोक अशी चिमटी घेत आणि तपकीर ओढत. आपण त्यांना नावे ठेवायचो, काय हे तपकीर ओढतात. परंतु मित्रांनो, काही औषधी वनस्पती ही नाकामध्ये ओढल्यामुळं त्याचे गुणधर्म खूप छान पद्धतीने आढळून येतात. वेखंडाची चिमटी ही बरीच लोक तपकीरसारखी ओढत. तसंच आपण काय करायचं, त्या कापराची भुकी करायची छोटीशी आणि असं सुंगायचं. असं सुंगलं तरी आपल्याला सर्दीमुळं डोकेदुखी जी होते ती डोकेदुखी कमी होऊन जाईल. अजून एक तुम्हाला दुसरा प्रयोग सांगतो. एक चिमटी काय करायची, एक चिमटी कापराची भुकटी करायची आणि ती आपण घरी तयार केलेल्या तुपामध्ये मिक्स करायची. घरी तयार केलेल्या तुपामध्ये अशी मिक्स केल्यानंतर ती असा लेप लावायचा. असं जर लेप लावला तर सर्दीमुळं जी काही डोकेदुखी होते ती डोकेदुखी काही क्षणामध्ये आपल्याला कमी झालेली दिसून येईल. आपण वेगवेगळ्या प्रकारची बामं लावतो, परंतु बामामुळं भरपूर आग होते, परंतु याने विशेष एवढी आग होत नाही, परंतु सर्दीमुळं डोकेदुखी होते ती डोकेदुखी कमी होऊन जाईल. कापराचा नुसता जरी तुकडा तोंडात जरी ठेवला तरी ताप कमी होताना दिसतो. मित्रांनो, पूर्वीच्या काळी असं एक म्हण होतं, गाईच्या म्हशीचा तुपाचा आपण वापर केला पाहिजे. पूर्वीच्या काळी अशी म्हण होती की घरामध्ये तयार केलेलं तूप म्हणजे तूप तयार करताना येणारा आवाज आणि लहान मुलं रडण्याचा आवाज हा आला पाहिजे. मित्रांनो, जुन्या काळामध्ये बरीच लोक वेगवेगळ्या पद्धतीचा वापर करत, तर ह्या कापराचा प्रयोग आपण अवश्य करावा यासाठी ही माहिती मी आपणासमोर उघड केलेली आहे. ही जी काय फंडा आहे कापराचा हा तुमच्यासमोर उघड केलेला आहे. याचा तुम्ही या जो काही काळ सध्या चालू आहे तो जरा विचित्र काळ आहे, या काळामध्ये तुम्ही या कापराचा वाहती सर्दी, सर्दीमुळे होणारी डोकेदुखी, ताप या लक्षणामध्ये तुम्ही अवश्य वापर करून घ्यावा. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या वेळी. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.